संवाद साधणार आहोत ते आपले मित्र, माजी नगरसेवक, चिपळूण व्यापारी मंडळाचे अध्यक्ष किशोरभाई रेडीज. का तर त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त संवाद साधते. माझ्याबरोबर माझा सहकारी आहे संतोष पिंके.
नमस्कार.
किशोरभाई, सुरुवातीला तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुमचा थोडक्यात जीवन प्रवास.
प्रथमतः शिक्षण माझं चिपळूणातच झालं. आई शिक्षिका असल्यामुळे आमच्यावर जे वलय निर्माण झालं ते त्या माध्यमातूनच झालं. पण वडिलोपार्जित ट्रकधंदा असल्यामुळे आपण तो व्यवसाय केला. त्याच्यानंतर हॉटेल व्यवसायामध्ये पडलो. पण ते करत असताना प्रथमतः राजकारणामध्ये जो माझा विषय संबंध आला तो भास्कर शेठ जाधव असतील, बुरटे वहिनी असतील, बुरटेसाहेब असतील, रमेशभाई कदम असतील, आमचे बापू काणे असतील, ह्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे ह्यांचा जो पगडा माझ्यावरती राहिला, ह्याच्यामुळे या मी राजकारणामध्ये माझा प्रवास चालू झाला.
तर एकंदरीत किशोरभाई, तुमचा राजकारणामध्ये प्रवास सुरू झाला असेल तर तुम्ही आक्रमकता दिसून आली. म्हणजे तुम्ही जेव्हा नगरसेवक होता त्यामुळे तुमची आक्रमकता दिसून आली. सारे आक्रमकता म्हणजे वडील शिक्षिका म्हणजे आई शिक्षिका होती, त्यानंतर ट्रकचा व्यवसाय, कसं काय सर घडले?
आई. त्याचं कारण असं, भास्कर शेठचा पण ट्रकधंदा, माझा पण ट्रकधंदा, आम्ही ह्या माध्यमातून एकत्र असल्यामुळे भास्कर शेठची जी सिस्टीम होती तीच माझ्या अंगामध्ये विणली आणि त्यांच्या माध्यमातून मला राजकारणात आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा प्रवास घडत गेला की एखादी समोरची गोष्ट चुकीची झाली ती मूग गिळून गप्प बसायची सवय नाही आहे. तिथल्या तिथे फाटदिशी बोलून लगेच चूक आहे चूक सांगण्याची पद्धत माझी आहे.
तुम्ही यापूर्वी नगरसेवक म्हणून चिपळूण नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि आता येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणूक आहेत, त्यावेळेचं तुमचं काम करायची पद्धत किंवा त्यावेळेचं वातावरण होतं आणि आता जी नवीन नगरपालिका सामोरे जाणार आहेत, मला वाटतं तुम्ही इलेक्शनला उभे राहणार आहेत किंवा तुमची महत्त्वाकांक्षा काय आहे ते देखील आम्हाला या माध्यमातून आज सांगा.
नाही, परिस्थिती अशी आहे, मी जेव्हा नगरसेवक 5 वर्ष होतो तेव्हा बुरटे वहिनी ठामपणे नगराध्यक्ष म्हणून होत्या. त्यांच्या माध्यमातून आपण भरपूर काही शिकलो की शहरामध्ये काय विकास झाला पाहिजे, शहर कुठल्या लेवलला गेलं पाहिजे. पण आता जी परिस्थिती अशी आहे, 2021च्या पुरानंतर चिपळूणची परिस्थितीची भयान अवस्था झाली, त्यातून चिपळूण कुठेतरी बाहेर यावं ही प्रामाणिक इच्छा आहे. पण गेले 15 वर्षे जे काही चाललंय चिपळूण नगरपालिकेत हे फार भयावह आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी बदल घडला पाहिजे.
गेले 15 वर्षे चिपळूण नगरपालिकेत काय चाललंय, काय भयावह आहे, स्पष्ट सांगा.
नाही, परिस्थिती अशी आहे, जो काय कामाचा जो हे पद्धत चालू आहे, हेच ह्या गोष्टी आता
काय पद्धत चालू आहे स्पष्ट बोला. बघा, हातच्या राखून बोलू नका किशोरजी, तुम्ही परकट आहात, हातच्या राखून बोलू नका.
नाही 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 विषय
तुम्ही त्या पदावरती होता, गोटे म्हणजे नाव तुम्ही काढलेला, तुम्ही सांगा ना काय झालं नेमकं ते.
परिस्थिती आहे जी 15 वर्षामध्ये जे बॉडीने काही चुकीचे ठराव केले, हेच भुयारी गटार योजना, LED, ह्याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला हा
काय केलं ठरवलं? तुम्ही शांत का बसलात? तुम्ही आवाज का नाही उठवला?
नाही. त्याचं परिस्थिती अशी आहे की जर चिपळूण शहराला ह्या गोष्टी चालणार असतील, चिपळूणच्या पब्लिकला ह्या गोष्टी चालणार असतील, त्याच्यापुढे नुसता मी एकटा बोलून उपयोग नाही.
तुम्ही आता का बोलताय?
सांगतो ना, त्याचं कारण असं, ह्या गोष्टी समाजासमोर आल्या पाहिजेत. आता इलेक्शन येऊ घातलेलं आहे, तर माझी चिपळूणकरांना प्रामाणिक इच्छा आहे.
मग इलेक्शन आल्यावर तुम्ही बोलताय, तुम्हाला उभं राहायचं बोलताय का?
किशोरजी, मला एक तुम्हाला या निमित्ताने प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही भुयारी गटारचा प्रश्न निर्माण केला किंवा अजून काही विषय असतील, आता तीच लोक तुमच्याबरोबर समजा त्या अलायन्समधली युतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये, मग तुम्ही याच्याशी कसा लढा देणार?
नाही, सांगतो ना, माझी तीच भूमिका आहे. माझी भूमिका आहे की चिपळूण शहराने आता चिपळूणची जनता फार सुज्ञ आहे, आता त्यांच्या लक्षात आलेला आहे विषय.
सुज्ञ.
तर माझी भूमिका ही आहे, चिपळूण शहराने आता चिपळूणच्या नागरिकाने नगरपालिकेमध्ये हा याचा भाऊ, ही याची बायको, ही याची बहीण न करता जे सुजाण नागरिक चिपळूण शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम करतील त्या लोकांनाच चिपळूणच्या जनतेने निवडून द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
पण मला एक सांगा किशोरभाई, माझ्या मनाला लागतं इतके वर्ष, इतके दिवस, 15 वर्ष तुम्ही काय झोपला होता, शांत का बसलात?
नाही, आम्ही आमच्यापर्यंत सगळा लढा चालू होता, सगळ्या गोष्टी आम्ही प्रत्येक वेळी जाऊन, आता काल परवाचाच विषय घ्या ना, जो नगरपालिका आणि MECBचा विषय झाला, जो खड्ड्यांचा विषय, आम्ही रोजच भांडतोय, रोजच बोलतोय. कसं होतं, आज परिस्थिती अशी आहे, 4 वर्ष प्रशासक आहे, आपल्या भूमिकेतून जी भूमिका मांडायला पाहिजे त्या प्रशासकाचा पण आम्ही मांडतो. त्यांना जोरजबरदस्ती करून वेळ पडल्यास प्रसंग दादागिरी करून सुद्धा आम्ही कामं करून घेतोय आणि प्रशासन काम करतंय, त्याबद्दल काही दुमत नाही.
प्रशासनाचं काम कौतुकास्पद आहे.
काम करतंय, मी कौतुक करणार नाही. जे काम चाललंय, आम्हाला जे पाहिजे ती भूमिका प्रशासन बजावते, विषय संपला. आम्हाला काम योग्य प्रकारे झालं पाहिजे.
त्यांनी काय प्रश्न विचारला की हा
हा विषय अर्धवट राहिला की महायुती म्हणून सामोरं जात असताना काही जे मागे कारभार केलाय 15 वर्षात ते देखील आता तुमच्यावर असणार आहे,
ते का सगळे
तुमच्याबरोबर असणार आहे.
तर मग तुम्ही त्यांना घेऊन लढाई करणार की तुम्ही स्वतंत्ररित्या तुम्ही काय विषय?
नाही नाही, युती, आम्ही युतीच्या, मी शेखर सरांचा खंदा समर्थक आहे, मी राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गटांचं काम करतो, त्याच्यामुळे शेखर सर जी भूमिका देतील ती मी मान्य करणार आणि शेखर सर युतीच्या माध्यमातून आपण काम करणार.
नाही नाही, मुळात त्यांचा प्रश्न असा आहे, मी स्पष्ट करून सांगतो की ते आता तुमचे जे काही सवंगडी होते, जे तुमच्या विरोधात होते किंवा ते आता एकत्रामध्ये आले, तर त्यांना बरोबर घेऊन जाताना तुम्ही कसं बघणार? मुळात त्यावेळी तुम्ही संघर्ष होता, तुम्ही म्हणता 15 वर्षात काम झालं ते एकदम भयानक काम, म्हणजे चुकीचं काम झालेलं आहे, ते तुमच्या आता बरोबर खांद्यावर खांद्यावर असणार ना.
असू दे ना, जिथे अजितदादा, जिथे शरद पवारांनी अजितदादा किंवा भाजप युती एकत्र विरोधात लढत असताना ते एकत्र येऊन काम करू शकतात ना, पर्याय नाही.
मग म्हणजे तुम्ही आता
लोकांना जे पाहिजे ते आपण करायचं, आपण आपली कामाची भूमिका ठाम असेल.
तुम्ही मान हलवणार फक्त आता.
नाही नाही, कशासाठी? परिस्थिती अशी, ज्या ज्या गोष्टी समोर आल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, जे विरोधक होते ते एकत्र येऊन काम करतायत, आज काम करतायत ना, जनतेला ते पाहिजे ना. मग माझी भूमिका आहे त्यांच्यामध्ये बसून आपली जो ठसा आहे, आपल्या ज्या कामाची आहे, चिपळूण शहराचं नाव हे लौकिक झाला पाहिजे आणि चिपळूण शहरामध्ये जे 2021च्या पुलानंतर जी चिपळूणची परिस्थिती आली ती सुधारण्याचं काम प्रामाणिकपणे करेन.
त्यांना तुम्ही आता विचारला भुयारी गटार योजना केली ती चुकीची होती, तुम्ही आता बोलू शकता?
कोणाला?
ते तुमच्या सवंगडी आता येतील ते बरोबर माहितीमध्ये.
हो, न बोलायला जेव्हा विषय निघेल येणार होणार ते विषय, कारण परिस्थिती अशी आहे, 19 नंतर 2019 पर्यंत चिपळूण शहराच्या मला माहितीप्रमाणे मिळेल, खोटी असेल खरं असेल मला माहिती नाही, जी मी माहिती घेतली ती सर्व FDI चिपळूणच्या नगरपालिकेच्या मोडल्या गेल्या.
त्यातून हे काम झालं. उद्या नगरपालिकेत आम्ही जर जनतेने मला पाठवली, जेव्हा विषय येणार तेव्हा हे विषय ओपन होणारच आहेत.
एक साधा प्रश्न आहे की आपण जे म्हणताय 15 वर्षात काही हे कामं झाली नाहीत किंवा या कामांमध्ये वेगळे झाले, ह्या लोकांना आपण घेऊन आता तुम्ही म्हणताय राजकीय गणितं असतात, आम्ही जाणार, तर याचा काही फटका बसणार नाही आपल्याला?
कोणाला?
तुम्हाला महायुती म्हणून ही लोक तुमच्यासोबत असल्यानंतर.
कसा बसेल? नाही, शेवटी तिकीट कोण देणे त्याच्या प्रत्येकाच्या पक्षाचं काम आहे. आज कोण कोण त्याच्यामध्ये काम केलंय, कोण बरबटलेलं आहे, कोण नाही, हे त्याच्या पक्षाने उमेदवारी कोणाला द्यायची पक्षाचं काम आहे. ते काही युतीचं काम किंवा माझं काम नाही आहे. वरिष्ठ जे काम कोणाला निवडून देतील आणि जनतेने कोणाला निवडून द्यायचा जनतेचा प्रश्न आहे.
चिपळूण नगरपालिका जी आहे ती गेले 5 वर्ष कार्यकाल संपून प्रशासनाने पूर्णपणे राबवलेला आहे
प्रशासन
प्रशासनाला
आणि आता लोकांना खूप अपेक्षा आहेत येणाऱ्या तुमच्या नगरसेवकांकडून.
बॉडीमध्ये
तर आपली महत्वाकांक्षा काय, नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जाणार की नगराध्यक्ष?
नाही, नगरसेवक म्हणून
नगरसेवक म्हणून तुम्ही गेला तर तुम्ही आत्ताच मगाशी मी थोडंसं पाठी जातो, म्हणलात की भुयारी गटार योजना असेल किंवा अन्य कामावर होती ती खूप भयानक होती. तुम्ही म्हणलात की नगरपालिकेमध्ये मुद्दा उपस्थित करणार, पण प्रचार दरम्यान तुमचे मुद्दे काय असतील?
कशावरती
प्रचाराच्या दरम्यान तुमचे मुद्दे काय असतील?
प्रचाराचे युतीचेच मुद्दे असणार. त्याचं नाही नाही सांगतो ना मी, ज्यावेळी युती नव्हती ना परिस्थिती, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, आता 11 नगरसेवक शिवसेनेचे होते होतेच ना, ते आता काही युतीमध्ये नाही आहेत.
आपण जेव्हा तुम्हाला लोक जाब विचारतील ना.
जेव्हा 11 नगरसेवक या सगळ्या गोष्टीला पाठपुरावा करून किंवा एखादी गोष्टीला ठराव मांडताना विरोध करायच्या बदली बाहेर आउट सभागृहाच्या बाहेर जात होते, ते होतेच ना. उद्या त्यांना पण विचारणारच आहेत. असा काही विषय नाही की युतीने सगळ्या गोष्टी केल्यात. जेव्हा माझं म्हणणं असं, जे काही झालं किंवा ज्या गोष्टी केल्या ते न होता आमची आता प्रामाणिक इच्छा आहे मागं न बघण्यापेक्षा पुढे जाऊन चिपळूण शहराचा विकास कसा होईल, चिपळूण शहरामध्ये आता जे 21 नंतर जे चिपळूणचं नाव बदनाम झालं तेच कसं होईल, पूररेषा कशा मागे हटतील, गाळाचं अजून काम कसं जोरात होईल, ह्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
21 नंतर चिपळूणचं नाव कसं बदनाम झालं स्पष्टीकरण करा.
चिपळूणमध्ये जो महापूर भरला त्याच्यामुळे चिपळूणमध्ये पूरग्रस्त, चिपळूणमध्ये आता मुलं मुली देताना पण मला प्रॉब्लेम आम्हाला पण आले घरात की एखादी मुलगी गेली की ते चिपळूणमध्ये नाही, चिपळूणात पाणी भरतं. ही जी भूमिका चिपळूणवाल्याबाबत होती त्याच्यामुळे चिपळूणचं नाव बदनाम झालं.
याला जबाबदार कोण?
जबाबदार म्हणून प्रशासन आणि शेवटी निसर्ग, दुसरा कोण असणार?
का तुम्ही जबाबदार नाही?
मी कसा जबाबदार?
नागरिक जबाबदार नाही?
हा, मग मी सांगतो ना, प्रशासनाने काम केलं नाही किंवा त्या बॉडीने काम पहिलं जे करायला पाहिजे. 50 वर्षात इरिगेशन डिपार्टमेंटनी जे नदीकडे दुर्लक्ष केलं त्याच्यासाठीच आम्ही बचाव समिती स्थापन केली. बचाव समितीच्या माध्यमातून आपण शेखर सरांच्या माध्यमातून आज कोट्यावधी रुपये निधी आणला. आज 5 वर्ष काम करतो, त्याचं फलित दिसतंय लोकांनी त्याचा बघ.
बचाव समितीचा आपण उल्लेख केला जाता, चिपळूणला पूर भरल्यानंतर जी बचाव समिती तयार झाली आणि बऱ्याच संभ्रमावस्था बचाव समितीच्या कामाबाबत निर्माण झाल्या. किंवा तुम्ही काम चांगलं केलं हे देखील एका साईडला आहे, पण अनेकदा तुमच्यामध्येच मतभिन्नता झाली.
गटबाजी गटबाजी चालू झाली.
तर नक्की काय म्हणजे बचाव समितीच्या माध्यमातून कशा प्रकारे काम झालं?
नाही नाही, पहिली गोष्ट ही चुकीची गोष्ट आहे, तुम्हाला माहिती मिळेल ती आमच्यात कुठेही गटबाजी नाही. प्रत्येकजण आपापल्या परत आम्ही शेवटी धंदेवाईक आहोत, आमचा धंदा सांभाळून आम्ही करून पहिली गोष्ट आम्ही शतशः ऋणी आहोत भास्कर शेखर सरांचे, कारण शेखर सरांसारखा आमदार आज आमच्याकडे असल्यामुळे आज कोट्यांनी रुपये आम्ही आणू शकलो. ही वस्तुस्थिती आहे. आज 5.5-5 कोटी रुपये आमचे अजून शिल्लक आहेत डिझेलसाठी खर्च करायचे. जी काय गोष्ट आहे ती साफ चुकीची आहे. आम्ही काम योग्य प्रकारे नाम फाउंडेशन असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आमची बचाव समिती असेल, शेखर सर असतील, व्यवस्थित काम चालू आहे, कुठेही काही बदनामी नाही.
ऐका जरा, मुळात बचाव समितीचं उपोषण सुरू असताना असाही प्रचार सुरू होता की कुठेतरी किशोर रेड्डींना नगरपालिकेला उभं राहायचं आहे. पुढे ऐका जरा, उभं राहायचं आहे म्हणून कुठेतरी किशोर रेड्डी ह्या सगळ्या बचाव समितीमध्ये आहेत. तुमची बचाव समितीमध्ये असं ठरलं होतं की कुठंही कोणत्याही पक्षाचा असो राजकारण करायचं नाही, खरं का खोटं?
नाही नाही, असं काही ठरलेलं नाही.
हे राजकारण करायचं?
राजकारण कुठं? आम्ही राजकारणाशी काही संबंध आहे? हा माझा वैयक्तिक विषय आहे. इलेक्शनला उभं राहणं की न राहणं हा वैयक्तिक विषय आहे. आज मला त्याची आवड आहे. आज मी माजी नगरसेवक आहे, मी 5 वर्ष दणकून काम केलेलं आहे. लोकांची जनता, लोक मला सांगतायत की नाही किशोर तू नगरपालिकेत पाहिजेस. त्याच्या भावनेने बचाव समिती हा विषय वेगळा आहे आणि आम्ही नगरपालिकेमध्ये आता राजकारण वैयक्तिक कोणी करावं, प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते आणि ती त्यांच्या करण्याची त्याला अधिकार आहे.
बचाव समितीचं काम पूर्ण झालं की अजून पुढे चालू आहे?
नाही, अजून आमच्या हिशोबाने अजून कमीत कमी 3 ते 4 वर्ष गाळ काढला गेला पाहिजे.
कशा पद्धतीने?
जोपर्यंत पहिला टप्पा पूर्ण होत नाही, व्यवस्थित काम करून नदी रुंद होऊन खोल होत नाही, तो होत नाही, जे अनधिकृत बांधकाम आहेत, जे काय नदीवरती अतिक्रमण झाले ती निघत नाही, तोपर्यंत बचाव समिती शांत बसणार नाही.
चिपळूण व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहात. पूर्वी सगळे संघटना एकटी होती, 31 संघटना काहीतरी पूर्ण एकत्र होत्या.
31 संघटना होत्या.
मात्र त्या ज्या काही संघटना दुभंगली गेल्या ह्याला कारणीभूत तुम्हीच असा आरोप तुमच्यावरती होतो, काय सांगा?
नाही, चुकीचं आहे. आधी चुकीची माहिती तुम्हाला मिळाली. व्यापारी संघटना ही 31, आमच्या 31 संघटनांच्या मध्ये एक व्यापारी संघटना आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला तात्विक काही विषय आणि संघटना हे वेगवेगळ्या प्रत्येक स्वतःचं काम करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला चुकीची माहिती मिळाली असेल की बाबा असा असा काही माझा त्याच्या हे आहे, तसा काही विषय नाही. विषय एकच, ज्यावेळी चिपळूण बाजारपेठेवरती कुठलंही संकट येतं त्यावेळी सर्व चिपळूण व्यापारी आम्ही सगळे एकत्र असतो, त्याच्यामध्ये कुठलंही दुमत नसतं.
सर, मनातला एक प्रश्न आहे की मगाशी पण यांनी प्रश्न उपस्थित केला होता, महायुतीमध्ये तुम्ही एकत्र येताना आता कुठेतरी आपल्याला आवाज दबला जातो, म्हणजे किशोर रेड्डी हा आवाज काही दबला गेला नाही, किशोरी तडफड व्यक्तिमत्व आहे, पण आता बाकी सगळे सवंगडी आले, म्हणजे ज्याच्यावरती आपण आरोप प्रत्यारोप करत होतो, ज्यांच्यावरती बोलत होतो, ते कुठेतरी एकत्र काम करताना कुठेतरी वाटतं, कुठेतरी मनाची असं खंत वाटते का?
नाही नाही, अजिबात नाही. किशोरडीचा किशोरडीचंच आहे. त्याच्यामुळे जी भूमिका असेल ते सडेतोड आणि ठामपणे मांडण्याची ताकद माझ्यात आहे. त्याच्यामुळे कुठेही आवाज दबलेला नाही.
मग त्याच्यावर तुम्हाला
किशोरजी, एक मला सांगा, तुम्ही व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि चिपळूण बाजारपेठेचा एकदम ज्वलंत प्रश्न आहे की सिंगल रोड, गाड्यांची जा ये करताना म्हणजे सगळे व्यापाऱ्यांचीच एक समस्या पण आहे एक साईडला आणि ते रुंदीकरण झालं तर नुकसान पण आहे.
पार्किंगची व्यवस्था.
तर या माध्यमातून भविष्यात चिपळूण बाजारपेठ जशी आता नावारूपाला आहे त्यात सगळ्यांना हे करून तुम्ही काय नियोजन करू शकता जर तुम्ही नगरसेवक झालात किंवा कसं काय?
हां, आता इलेक्शन लागेल बरोबर, सवंगडी कोण कोण येतील काय येतील हे आपल्याला समजेल. त्याच्यामुळे काम करण्यामध्ये आपल्याला काम करण्याची ताकद आहे. आपल्याला चिपळूण शहराला सर्व व्यापाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांचे काय, त्यांना काय पाहिजे ह्या गोष्टीकडे बघून आपण चिपळूण शहर की चिपळूण बाजारपेठ कशी कशी नावा रूपाला येईल ह्याचे जास्तीत जास्त आपण प्रयत्न करतो.
पूर आल्यानंतरची बाजारपेठ सुद्धा काही ठिकाणी स्थापन करण्यात यावी, म्हणजे इथून चिपळूण हटवण्यात यावं अशी सुद्धा चाललं होतं, त्यावर तुम्ही घेतली भूमिका?
नाही, आम्ही पहिल्यापासून त्या भूमिकेवर ठाम होतो. आमच्या असं कानावर आलं होतं की चिपळूण इथून हलवा म्हणून, की वरच्या लेवलला जे काही चाललंय ते हलवा म्हणून. पण आम्ही बचाव समितीच्या माध्यमातून ठामपणे सांगितलं होतं की आज चिपळूणला 700-800 वर्षाचा इतिहास आहे. चिपळूण बाजारपेठ ही मेन कोकणातली मेन बाजारपेठ आहे, त्याच्यामुळे ती कुठेही हलणार नाही आणि वेळ पडल्यास आम्ही वाटेल त्या रस्त्यावर उतरून त्याला विरोध करू आणि त्याप्रमाणे आम्ही केला. आणि म्हणून आम्हाला सरकारने या पैसे गाळ काढण्यासाठी पैसे देऊन गोष्टी मार्गस्थ लावल्या.
आगामी नगरपालिका निवडणूक आहे, तर तुम्ही स्वतः इच्छुक आहात आणि अनेकांची मागणी आहे की किशोर रेड्डी सरकार तरफदार नगरसेवक त्या ठिकाणी जावा. काय कसं पाहताय चिपळूणकडे?
माझी प्रथमतः पहिल्यापासून माझी भूमिका अशी होती की चिपळूण शहराची नगरपालिका ही एक नंबरला राहावी. बहादूर शेख ते चिंचनाका, चिंचनाका ते MECB आणि नगरपालिका ते बायपास ह्या रस्त्या रुंदीकरण करून आपल्याला त्या गोष्टी करून चिपळूण शहर कसं मोठं होईल, की कसं होतं असती असती दर 50 वर्षाने डीपी वाढतो, डीपी वाढल्याप्रमाणे लोकसंख्या वाढल्यावर डीपी वाढतो, त्याप्रमाणे रस्त्यावर रस्ता रुंदीकरण किंवा डबलमध्ये डिवायडर टाकून रस्ता चिपळूण शहर कसं सुशोभीकरण होईल की बाहेरून येणाऱ्या माणसाला चिपळूण शहर हे व्यवस्थित आनंदित वाटलं पाहिजे, ही एक भूमिका माझी आहे. आता मेन परमेश्वराच्या कृपेने शेखर सरांसारखा काम करणारा आमदार आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्ही शेखर सरांची माझं बोलणं झालं आहे. शेखर सरांनी एक आजपर्यंतचा इतिहास आहे, कुठलंही काम सांगा की नाही असं नाही की ते पैसे आणायची व्यवस्था ते कुठल्याही मार्गाने अजितदादांच्या मार्गाने याने त्यांनी करत असतात. त्याच्यामुळे ही माझी भूमिका आहे की चिपळूण शहर आणि डेव्हलप व्हावं, जसं रत्नागिरी झालं आहे तसं चिपळूण व्हावं, ही आमची माझी प्रामाणिक इच्छा आहे.
पण त्याला चाप आहे ना साहेब, रेड लाईन आणि ब्लू लाईनचा विषय जो आहे तो तसाच अजून मार्गी लागला नाही.
नाही होईल, झाला त्याचा सर्वे आपण मागितलाय, सर्वे त्याचा परत पुन्हा सर्वे करतायत आणि त्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी पण सांगितलं होतं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी की त्याच्यामध्ये हे करा म्हणून, होईल. आपण परमेश्वरावर प्रार्थना करायची आणि आपला लढा चालूच आहे.
आता पुन्हा नगरसेवकानंतर पहिलं काम कोणतं करणार?
पहिला पाठपुरावा असेल आमचा तो ब्ल्यू लाईन रेड लाईनसाठीच असेल की त्या गोष्टीत कसा करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काय काय केलं पाहिजे. आमचा प्रयत्न चालू आहे. शेखर सर आहेत, बाकी सगळे सर्वच लोक आहेत, त्यांचा हे चालूच आहे त्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू.
किशोरजी, तुमच्या राजकीय जीवनाबद्दल आपण भाष्य केलं, सामाजिक प्रश्न तुम्हाला विचारतोय की आपण जे ह्याचा कार्यक्रम करता शिमग्यामध्ये बाजारपालखीची भेट असेल किंवा इतर सामाजिक उपक्रम असेल, मला वाटतं ती अनेक वर्षांची परंपरा आहे, तर याबद्दल काय सांगाल आपण?
कसं आहे, आमचं चिपळूणचं भैरी देवस्थान हे जागृत देवस्थान आहे आणि चिपळूणचा शिमगा अख्ख्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर ते बाजारपालखी जे 2 दिवस नवा भैरी आणि जुना भैरी हे 2 दिवस बाजारपालखी असतात, त्या बाजारपालखीचं पहिल्यांदा आम्ही लहान असताना शिमग्या बाजारामध्ये पालख्या फिरायच्या, तिथे काही कार्यक्रम चालू असायचे, ती आता त्या कालांतराने ते बंद पडलं. माझ्या मनामध्ये असं आलं की आपण ह्या गोष्टीला कुठेतरी देवाचे किंवा शहराच्या दृष्टीने आज पालखीचं रूप स्वरूप आहे ते मोठ्या प्रमाणात व्हावं ह्याच्यासाठी माझा जास्त यास प्रयत्न असतो की
किती वर्षापासून चालू आहे?
हे 40 वर्ष मी करतोय.
सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू आहे, बहिरीभाऊच्या आशीर्वादाने चालू आहे की तिथे कुठेतरी बाजार पालखीला हा कार्यक्रम होतो.
आत्ता होऊ घातलेल्या चिपळूण नगरपालिकेच्या प्रभाग रचनेबद्दल जो गोंधळ झालेला आहे किंवा बऱ्याच माजी नगरसेवकांनी असेल किंवा अनेकांनी आक्षेप घेतला आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं असतं, प्रत्येकाची अपेक्षा असते की वार्ड आपल्याला सोयीस्कर कसा पडेल, लोकसंख्या आपली लोकं कशी येतील. आम्ही पण त्याला हरकत घेतली होती. आता बघू, हरकत घेतल्यानंतर गव्हर्नमेंट किंवा प्रशासन काय त्याच्यावर करते ते आपल्याला समजेल.
किशोरभाई, महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या ठिकाणी नगरपालिका म्हणलं की रमेशभाई कदमांचं नाणं चालतं आणि अशा स्वरूपात त्यांच्यासमोर आता तुम्ही उभं राहणार आहात महायुतीकडून वगैरे, कसं काय असेल गणित? नगरपालिका निवडणूक म्हणलं की रमेशभाई कदमांचं प्यादं चालतं, बरोबर? आता पण तुम्ही म्हणताय भास्कर शेठच्या कशी लढत देणार तुम्ही काय?
कशी लढत देणार?
आता कसं आहे, चिपळूण शहरामध्ये आज बरे एवढे वर्षात त्या सगळ्या लोकांची सत्ता आहे. आज भाई असतील, भास्कर शेठ असतील, आज भाईंचं शहरामध्ये प्राबल्य आहे. भाईंचा पण आपण आशीर्वाद घेऊ, प्रयत्न करू.
म्हणजे शेवटच्या घटकेमध्ये काय बदल होणार, चमत्कार होणार की काय, नक्की काय म्हणायचं तुम्हाला?
चमत्कार असं नाही, शेवटी वडीलधारी आहेत, आपण त्यांच्या पायाशी जायला पाहिजे. आपण प्रत्येकालाच भेटतो, भेटू भाईना पण चांगल्या सराटे भाई पण सहकार्य करतील.
एक सगळ्यात मोठी बातमी म्हटली तर आपण म्हणणार नाही की ह्या ठिकाणी किशोरभाई यांनी वाढदिवसाची सांगितलंय की शेवटच्या टप्प्यामध्ये काय होईना मी रमेशभाई कदमांची भेट घेणार. आता ती भेट कधी घेत आहेत, काय घेतात ते आपला त्याच्यावरती आता जरी प्रश्नचिन्ह असला तर रमेशभाई कदमांची ती भेट घेणार, तुम्हीच बोलत ना आता ते ना बघा.
हो, घेणार ना. वडीलधारी आहेत म्हणजे वडीलधारी माणसांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजेत. पक्ष हा विषय वेगळा असतो, वडीलधारी माणसं म्हटल्यावरती प्रत्येकाचे आशीर्वाद घेतलेच पाहिजे.
आता शेवटचा प्रश्न किशोरभाई, या ठिकाणी आता नगरपालिका निवडणूक येते, तुम्ही सामोरं जाणार आहात, नेमकं कसं पाहताय?
चिपळूणच्या जनतेने जर मनात घेतलं, त्यांच्या शेवटी त्यांच्या विचारावर आहे. उद्या जर नगरपालिकेत मला निवडून दिलं तर माझी भूमिका फार वेगळी असेल की आज व्यापारी संघटनेच्या माध्यमातून मी व्यापारी संघटनेचा अध्यक्ष आहे, तर व्यापारी संघटना काम करत असताना बाजारामध्ये व्यापाऱ्यांना कसा फायदा होईल की आज वनवे दिशा एक दिशा मार्ग होईल करता येईल. आज चिपळूणची बाजारपेठ ही जुनी आहे, तिला डेव्हलप काय होणार नाही, तिला रस्ता रुंदीकरण किंवा ह्या गोष्टी होणार, कारण गरीब व्यापारी काही आहेत त्यांच्याकडे बघितलं तर त्या गोष्टी होणं अशक्य आहे. तर आज चिंचनाक्यापासून बहादूरशेखपर्यंत जो काही व्यापारी इकडे वर्ग वाढत चालला आहे, ह्याचा एक चांगली गोष्ट ती पण आहे. तशीच जुनी बाजारपेठ आहे ती पण वाढली पाहिजे आणि तिचा कसा फॉलोअप घेता येईल किंवा त्यांचा व्यापार कसा वाढेल, कसा ह्या सगळ्या गोष्टी करता येतील ह्याच्याकडेही माझं जास्त लक्ष राहील. आज चिपळूणमध्ये साधारणतः 2-2.5 लाख लोकसंख्या असलेलं चिपळूण आहे. परप्रांतीय पश्चिम महाराष्ट्रातून बरीच लोकं येतात. आज चिपळूणमध्ये सगळे गुणागोविंदाने राहत असतात. त्याच्या माध्यमातून चांगलं शिक्षण संस्था आहेत, वैद्यकीय सेवा आहे. हे करत असताना चिपळूण कसं डेव्हलप होईल, व्यापाऱ्यांचा कसा फायदा होईल आणि जास्तीत जास्त बाजारपेठ कशी मोठ्या प्रमाणात चालेल, परत नावारूपाला येईल, ह्याचं माझं जास्त लक्ष राहील.
मोठमोठ्या अवाढव्य होत असलेल्या बिल्डिंग ह्या स्केल कसं पाहता?
नाही, परिस्थिती अशी आहे, कुत्र्यांचा जो मुद्दा आहे हा शासनाकडे त्याच्यात शासन कोर्टाने पण परवा काही निर्णय दिले, त्याच्या माध्यमातून आमची पण पाठपुरावा चालू आहे नगरपालिकेकडे की त्याचा काहीतरी पर्यायी काढा. दुसरी गोष्ट, पार्किंगची व्यवस्था जी आज चिपळूण शहरामध्ये पार्किंग टाकलेली आहे ती पण आज तेवढी काही चिपळूण शहर नगरपालिकेची परिस्थिती नाही की तेवढे पैसे देऊन पार्किंगची जागा घेणे, पण आपण प्रयत्न करू शेखर सरांच्या माध्यमातून निधी कसा आणून ती पार्किंगची व्यवस्था जागा कशी घेऊन पार्किंग करता येईल त्याचा एक प्रयत्न आपला चालू राहील. आणि ज्या बाकी गोष्टी आहेत त्याच्या भरपूर प्रकारे ह्या गोष्टी डेव्हलपमेंटचा प्रकार आहे. आज चिपळूणमध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधतायत, त्याच्यामध्ये आमचा पण आता एक भोगाळ्यातला विषय आहे, त्याचा पण परवा मी त्याची तक्रार केली की ती रस्ता रुंदीकरण करताना ती 15.5 मीटरचा रस्ता आहे, तो किती मीटर घेतला काय, हे आमचं बारीक लक्ष त्याच्यावरती आहे. आणि त्याच्यामुळे तसा काही विषय नाही, जास्तीत जास्त चिपळूण कसं डेव्हलप होईल त्याच्याकडे आम्ही बघतोय.
प्रशासनाने आणि सिमग्यामध्ये जे रस्त्यावरती बसणारे लोक होते त्यांच्यावरती कारवाई केली होती, तुम्हाला ती योग्य वाटते? कसं वाटतं तुम्हाला याच्यामध्ये? म्हणजे
नाही, परिस्थिती अशी आहे, आमचा व्यापारी हा टॅक्स, GST, VAT सगळं भरून नगरपालिकेचा टॅक्स भरून दुकानात बसतो. आज परप्रांतीय बाहेर येतात, गाडी लावतात, आपला धंदा करताना सकाळी निघून रात्री निघून जातात, याला आमचा साफ विरोध आहे. व्यापारीने आमच्या चिपळूणातल्या दुकानात बसून वाट बघत गिऱ्हाईकाची बसायची, ह्याचा आम्हाला विरोध आहे. आमचं त्यांना बसून द्यावं, बसून देण्याबद्दल दुमत नाही, जे तुम्ही खेडेगावात म्हणताय रस्ता रुंदीकरण सोडून त्यांनी गटराच्या बाहेर बसावं, आमचा काही विरोध नाही.
म्हणजे नगरपालिकेची कारवाई योग्य आहे?
हो, योग्य आहे.
किशोरजी, तुमचा जो नगरपालिकेत आवाज ह्यापूर्वी घुमलेला आहे आणि आता तुम्ही नगरपालिकेत परत जायच्या तयारीमध्ये आहात, तर तुम्ही जे काय जनतेच्या प्रश्नांवरती जो आवाज उठवायचा आहे, तर पुन्हा एकदा नगरपालिकेत तुमचा आवाज घुमणार का?
घुमणार ना.
कशा पद्धतीने सांगायला लागेल?
माझ्यामध्ये जरी किती कोणी काही केलं तरी रक्त तर माझं बदलणार नाही. जी गोष्ट माझ्या स्वभाव आहे ते समोर आहे, जे पोटात आहे ते समोर आहे. एखादी गोष्ट नाही पटली त्याच्यामुळेच आम्ही मागं आहोत, ही मेन भूमिका आहे. आम्हाला समोरची गोष्ट पटली ती पटली, ती समोर मांडायची, ही माझ्या सोय आहे, स्वभाव आहे, त्याच्यामुळे ते कुठेही त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही.
अतिशय सडेतोडपणे किशोर रेडीज यांनी आपली भूमिका वाढदिवसाच्या दिवशी स्पष्ट केलेली आहे आणि पोटतिडकीने स्पष्ट बोलणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. काही वेळा या भूमिकेचं त्यांना नुकसान देखील होतं, परंतु ते भूमिकेशी ठाम असतात. आणि आज वाढदिवसाच्या दिवशी निसार शेख आणि मी स्वतः त्यांची मुलाखत घेतली. त्यांच्या पुढील सर्व इच्छा पूर्ण होत अशा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.